Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार सर्वांना, क्रांतिकारी सप्रेम जय भीम. Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण पोहोचलोत कोराळ या गावामध्ये. उमरगा तालुक्यातील हे छोटंसं कोराळ हे गाव आहे आणि या गावात पोहोचण्याचं आपलं उद्देश एक आहे. या ठिकाणी रमाई जयंतीच्या निमित्तानं या महिलांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज खास करून आपण या महिलांशी बातचीत करणार आहोत आणि विशेष करून रमाई जयंतीचं आयोजन या महिलांनी कशा प्रकारे केलेलं आहे ते देखील आपण पाहणार आहोत.
बाबासाहेबांच्या फोटोला चांदीची फळी, प्रताप गायकवाड गुलाबाचं फुल, मी जाईची कळी.
वा, छान छान.
दार उघड रामाथ, दार उघड रामा, पंढरीचा चोखा मेळा आला तुझ्या धामा, पंढरीचा चोखा मेळा आला.
किल्ल्याच्या भिंतीवर हत्तीचं मस्तक, गोविंद गायकवाडचं नाव घेते बाबासाहेबांच्या हाती संविधानाचं पुस्तक.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. कोराड गावातील महिलांचा अनोखा उपक्रम. उमरगा तालुक्यातील मौजे कोराड येथे माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने आढावा बैठकीत कोराड येथील भीमनगरमधील असंख्य महिला एकत्रित येऊन रमाई जयंती निमित्ताने विविध सांस्कृतिक कार्यक्रम, समाज प्रबोधनपर कार्यक्रम आयोजन करण्याचे ठरविण्यात आले. खेळीमेळीच्या वातावरणात अनेक महिलांनी आंबेडकर गीते गायन केले. त्याचप्रमाणे हळदी कुंकवाच्या निमित्ताने महिलांनी उखाण्यातून नाव घेण्याचा उपक्रम राबवला. तर सुमारे 1.5 तास चाललेल्या कार्यक्रमात महिलांचे हक्क, अधिकार, महिलांचे कर्तव्य या विषयावर अतुल सोनकांबळे यांनी सखोल मार्गदर्शन केले. तर उपस्थित महिलांना रमाबाई नामदेव सूर्यवंशी केळी वाटप करण्यात आले. शेवटी Vishwa 24 न्यूजचे पत्रकार अमर जाधव व अतुल सोनकांबळे यांचे महिलांच्या वतीने हार व फेटा बांधून स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित महिलांचे बाबासाहेब सुरवशे यांनी आभार मानले. Vishwa 24 न्यूजकरिता प्रतिनिधी अमर जाधव, सारणीकर. अशाच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी Vishwa 24 News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
भारी सोन्याहून कुंकवाच धनी, भारी सोन्याहून कुंकवाच धनी. नको मला दाग दागिना असू दे काळ मनी, नको मला दाग दागिना असू दे काळ मनी.
कौतुक
दाग दागिन्याच नको सांगू कौतुक दाग दागिन्याच, आहे का जगात नाव तुमच्या धन्याच, आहे का जगात नाव तुमच्या धन्याच. भाग्यवान माझ्या वाणी नाही कुणी, वान माझ्या वाणी नाही कुणी.
भाग्यवान
नको मला दाग दागिने असू दे काळ मनी, नको मला दाग दागिने असू दे काळ मनी. फाटक्याच साडीत आनंदान राहीन, फाटक्याच साडीत आनंदान राहीन, साहेबाला मात्र सुटा बुटात जपाईन, साहेबाला मात्र सुटा बुटात जपाईन. साडी जरी जुनी माझी तेच पैठणी, नको मला दाग दागिने असू दे काळ मनी, नको मला दाग दागिने असू दे काळ मनी. तेज सूर्याच आहे कुंकाच्या टिळ्यात, तेज सूर्याच आहे कुंकाच्या टिळ्यात, रत्न भारताचा आहे माझ्या गळ्यात, रत्न भारताचा आहे माझ्या गळ्यात. अन पाहुन सौभाग्य लाजते चांदणी, नको मला दाग दागिने असू दे काळ मनी, नको मला दाग दागिने असू दे काळ मनी.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचं. आजीने खूप सुंदर असं.
याद मला देव बाई मन गेलं या माहेरी, याद मला देव बाई मन गेलं या माहेरी. सुट बुट कोट माझ्या बाबाजीचं लेन, सुट बुट कोट माझ्या बाबाजीचं लेन, बाबाच्या पोटाला हाय ग सोन्याचं बटन. गरगरतय वाजात ह्या पाटच्या परहारी, गरगरतय वाजात ह्या पाटच्या परहारी. याद मला देव बाई मन गेलं या माहेरी, याद मला देव बाई मन गेलं या माहेरी. चांदीचा गिलास त्याला सोन्याची झाकणी, चांदीचा गिलास त्याला सोन्याची झाकणी. बाबासाहेब पाणी पेले औरंगाबादाच्या टेसनी, बाबासाहेब पाणी पेले औरंगाबादाच्या टेसनी. बाई गरगरतय जात ह्या पाटच्या पहारी, बाई गरगरतय जात ह्या पाटच्या पहारी. याद मला आली व बाई मन गेलं या माहेरी, याद मला आली व बाई मन गेलं या माहेरी. सोन्याची व पेन, सोन्याची व पेन, त्याला चांदीचं टोकन, त्याला चांदीचं टोकन. बाबासाहेब घटना लिहिले या दिल्लीच्या दरबारी, बाबासाहेब घटना लिहिले या दिल्लीच्या दरबारी. बाई गरगरतय व जात ह्या पाटच्या पहारी. याद मला आली व बाई मन गेलं या माहेरी, याद मला आली व बाई मन गेलं या माहेरी.
सून आहेत. ताई, तुमचं नाव काय?
सुनीता.
हा?
सुनीता बाबू गायकवाड.
सुनीता बाबू गायकवाड. या कोण आहेत तुमच्या?
ही पण सासू आहे, ही पण सासू आहे.
हां, दोन सास आहेत का? बरं, वा वा, छान छान, आनंदाची गोष्ट आहे. सासूबाई, तुमचं नाव काय?
विनुबाई गणपती गायकवाड.
आणि त्या कोण आहेत?
ही सुनाय, नात सुनाय.
नातसून आहेत का? बरं.
ही सून आहे, ही नात सून आहे.
तुमचं नाव काय?
गोकुलाबाई श्रावण गायकवाड.
बरं, ह्या सून आहेत तुमच्या. बरं, आता तुम्ही एक त्यांना नाव घ्यायचं आहे. तुमचं नाव ऐकल्याच्या नंतर त्या दोन नावं घेणार आहेत तुमच्या, म्हणजे दोन नाव त्या घेणार आहेत. घ्या बरं.
इंग्रजी भाषेत बटाट्याला म्हणजे ते टोटू, गणपती गायकवाडच्या हातात बुद्धाचा फोटो.
वा वा, छान. गणपती गायकवाडांच्या हातात बुद्धांचा फोटो आहे. तुम्ही असंच एक चांगलं नाव त्यांना घेऊन दुसरं एक त्यांच्या याच्यावरती द्यायचं, जेणेकरून त्यांना डबल घ्यायला लावायचे. चला, तुमच्याकडे फक्त वेळ 3 मिनिटं असणार आहे, जास्त वेळ नाही तर आपण यूट्यूबला हे करू देऊ.
बुद्धाच्या फोटोला हार घालते वाकून, बाबू गायकवाडचं नाव घेते, सगळ्याचं मन राखते.
वा वा, आणखीन एक नाव घ्यायचं तुम्हाला, आणखीन एक घ्यायचं, एक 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 एक.
पाठ करा नाही.
एक एक. हा, तुम्ही घ्या ना.
तथागत गौतम बुद्धाला पिंपळाची सावली, श्रावण गायकवाडला जन्म देणारी धन्य ती माऊली.
हां. हां, या, चालू, तुमचं चालू द्या. आणि सर्वांनी नाव व्यवस्थित आहे का?
घ्या, नाव घ्या. हां, आता तुम्ही ते हळदी कुंकू घेतलंय ना, नाव घ्या की आता.
सात समुद्राच्या पलीकड.
जोरात जोरात.
सात समुद्राच्या पलीकड मुक्ती पोळ्याच्या राशी.
हां. हां.
श्रावण गायकवाडचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
हळदी कुंकवाच्या दिवशी. घ्या तुम्ही एक.
बाबू गायकवाड.
तसं नसतं, तसं नसतंय. अहो, सगळे ऐकणार आहेत.
घ्या बाई नाव. घेतले गायकवाड, बाबू गायकवाड.
बरं चला, तुमचं उद्या तुम्ही घ्या की देऊ पोसायचं ना तुम्हाला. घ्या.
घ्या ते नाव.
बुद्धाच्या फोटोला हार घालते वाकून, विठ्ठल गायकवाडचं नाव घेते.
सगळ्यात मान
सगळ्याचा मान राख.
नाही घेऊ का?
हां,
लांब घेऊ.
कितीही लांब घ्या तुम्ही, 50 किलोमीटर असू द्या, घ्या.
माळ्याच्या मळ्यात झाड झुमरीचं, फुल उमरीचं, लाटण्या पिपरीचं, पोळी गव्हाची बहीण भावाची, लेक कोणाची आई बापाची, सून कोणाची सासू सासऱ्याची, राणी कोणाची चतुर्भरताराची. भरतार म्हणते ते नाव घ्या, नाव कुठं फुकट. अनाधटी भरामत पळणवटी सजलेले अंगणी, हाती आली कंगणी, सजलेली माडी, हाती आली साडी, साडीच्या पदरी केळीची फणी. गणपती गायकवाडला राणी मिळाली शाने तर रागाचं केले चक्रपाणी.
वा
माळ्याच्या मळ्यात झाड झुमरीचं, फुल उमरीचं, लाटण्या पिपरीचं, पोळी गव्हाची बहीण भावाची, लेक कोणाची आई बापाची, सून कोणाची सासू सासऱ्याची, राणी कोणाची चतुर्भरताराची. भरतार म्हणते ते नाव घ्या, नाव कुठं फुकट. अनाधटी भरामत पळणवटी सजलेले अंगणी, हाती आली कंगणी, सजलेली माडी, हाती आली साडी, साडीच्या पदरी केळीची फणी. गणपती गायकवाडला राणी मिळाली शाने तर रागाचं केले चक्रपाणी.
वा, घ्या तुम्ही घ्या.
आंबेडकरच्या फोटोला हार घालते वाकून, दयानंद थोराचं नाव घेते, तुमचा मान राखून.
वा
बाबासाहेबांच्या फोटोला चांदीची फळी, प्रताप गायकवाड गुलाबाचं फुल मी जाईची कळी.
वा, छान छान.
तोंडात घालावं लागते.
वा वा, छान छान. याला म्हणजे सासू सुनाचं प्रेम बघा.
तर बघा काकू, त्यांनी बी आता किती बकळ घातले तोंडात. काय तेवढं घ्या वाटीतलं.
हा चला, नाव घ्या.
चांदीच्या ताटात सोन्याचा हिरा, अजित सुरवसेचं नाव घेते मंगळसूत्राचा हिरा.
वा वा, छान. जरा बाकीचं ऐका की.
बाबा मेले स्वर्गी गेले, बुद्धाने धरले कोपरा, व्यंकट सुरवशांना विनंती करते सफेद कपडे वापरा.
वा वा, छान. एक आदर्श.
आता इथून करा आता.
घ्या घ्या घ्या. बाकी शांत बसा.
ए, गावात
जरा बाकी शांत बसा, काहीच ऐकायला येईना. हा घ्या परत. हा आता घेतलेलंच घ्या, आम्ही ऐकलंच नाही तर काय सांगावं. घ्या.
घ्या बाई तर तुम्ही, मी आठवते.
बरं तुम्ही घ्या.
सागवानी टेबलावर दस्ती टाकी विणून सुरेश गायकवाडचं नाव घेते जय भीम म्हणून.
हा. वा वा, छान.
म्हणल्याला म्हणणारा.
घ्या घ्या, परत घ्या.
बुद्धाच्या टेबलावर टाळी टाकली विणून.
हा.
विलास गायकवाडचं नाव घेते जय भीम.
बरं तुम्ही घ्या. हा.
सोन्याच्या ताटात हळदी कुंकाचा काला, रघुनाथ गायकवाडचं नाव घेते जय भीम.
वा छान.
कमीत कमी एक जण उमरग्यापर्यंत आणि एक जण सांगलीपर्यंत घेतो बघा.
वा वा, छान. आता शांत बसा. हा.
तुम्हाला.
नाही, तुम्ही होऊ द्या, नंतर मी घेतो.
आज घरात मधघर, मधघरात देवघर, देवघरात आंबेडकर रमाबाई, रमाबाई आंबेडकराची जाई, शेषराव शिवशरण्यासारखा जोडा त्रिभुवनात नाही.
अरे वा, छान.
स्टीलच्या भरण्यात आठवी देखवा, लक्ष्मी सुरवशीचं नाव घेते लक्षात ठेवा.
थांबा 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 थांबा, ऐकलं नाही कुणीच. हा चला.
स्टीलच्या बघण्यात आठवी देखवा, लक्ष्मी सुरवशीचं नाव घेते लक्षात ठेवा.
वा वा.
घ्या.
बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घालते वाकून.
हां.
जयपाल गायकवाडचं नाव घेते, जय भीम.
वा, चला ताई, छान एक म्हणजे लांब सडक नाव घ्या बरं का, कारण आतापर्यंत कुणी घेतलं नाही असं घ्या.
व्होडाफोन एअरटेलपेक्षा भारी आहे जिओचं सिम. धम्मदीप आणि प्रणिताकडून मानाचा जय.
बुद्धाच्या मंदिराला 101 पायरी, दीपकच्या हातात पंचशीलची डायरी.
वा, छान.
डब्यात डब्यात होता केक, नामदेव सुरवसे लाखात एक.
वा वा, छान. आज तुमच्या संध्याकाळी मोबाईल येईल सगळीकडे.
सोन्याची सायकल, चांदीची सीट, विलास सुर्वेच्या नावाला लक्ष द्या नीट.
वा, छान. घ्या ताई.
बुद्धाच्या मंदिराला सोन्याची वीट, सतीश गायकवाडचं नाव घेते, लक्ष द्या.
घ्या नाव.
गोड केले पाटल्या केले.
काय काय?
गोड केले पाटल्या केले.
हां.
आणि दिलीपचं नाव घे. हा? गोड केले पाटल्या केले, आता राहिली चैन.
हां.
दिलीपचं नाव घेते, दत्तू सुरवंशाची बहीण.
वा वा, छान छान. घ्या, झालं का तुमचं? बरं, घ्या.
डॉक्टर बाबासाहेबांच्या मंदिराला सोन्याचा कळस, शेषराव शिवशरण्याचं नाव घेते, मला नाही आळस.
वा वा, छान. बाकी शांत बसा की जरा, शांत बसा.
घ्या नाव द्या.
रायगड किल्ल्याच्या भिंतीवर हत्तीचं मस्तक, गोविंद गायकवाडचं नाव घेते, बाबासाहेबांच्या हाती संविधानाचं पुस्तक.
वा छान. हां.
चांदीचे जोडवे पतीची खून, संजयचं नाव घेते गायकवाड परिवारची सून.
वा वा. ताई नाव घ्या छान, एक छान नाव घ्या.
बुद्धाच्या फोटो पुढे रांगोळी काढते.
वीर जायचे जीवन सुरक्षेचं नाव घेते, आठवण येते रमाईची.
वा वा छान.
सहज गेले फिरायला, नजर गेली आकाशात, पण भीम मातेचा फोटो नव्हता त्या नकाशात.
वा छान. जरा बाकीचे नाव ऐकता का? घ्या ताई, सगळ्याला ऐकू येईल असं जोरात नाव घ्या.
केळ देते सोलून जाम देते चिरून.
ऐका जरा आता. हां.
केळ देते सोलून कुंकू, केळ देते सोलून जाम देते चिरून, संतोषच्या नावाने कुंकू लेते कोरून.
वा छान छान.
भारताची घटना लिहिण्यासाठी भीमबाबांनी सत्याग्रह केला. मोहन गायकवाडच्या हातात सात जन्मोजन्मी हात मिळो.
वा वा. ताई सगळ्याला ऐकू जाईल असं नाव घ्या बरं का. मी कधी मोठ्यानं बोलतो तसं मोठ्यानं बोला.
रमा गेली वनवासाला सीता करते नवस, रमा गेली वनवासाला सीता करते नवस, लव कांबळ्याचं नाव घेते कुंकाच्या वेळेस. तुकाराम सुरवाशाचं नाव घेते जय भीम.
वा वा छान.
पडला सैनिक माझा गोदातीरी पडला, जरी लढला सैनिक माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा. हो दार उघड रामा, दार उघड रामा, पंढरीचा.
चोखा मेळा आला तुझ्या धामा, पंढरीचा चोखा मेळा आला तुझ्या धामा. दर्शनाची संधी भीम मागत होता माझा, दर्शनाची संधी भीम मागत होता माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.